नेवासा तालुक्यात भिल्ल समाजाच्या कुटुंबावर बेधडक हल्ला, सरकारी जागेवरील वादामुळे हिंसाचार. नेवासा तालुक्यातील नागझिरी शिवारात भिल्ल समाजाच्या कुटुंबावर काल संध्याकाळी गंभीर हल्ला करण्यात आला. नितीन लक्ष्मण मोरे आणि मीना नितीन मोरे यांच्या कुटुंबाने मागील तीस वर्षांपासून राज्याच्या राखीव वन क्षेत्रातील तेहतीस छेद पंधरा क्रमांकाच्या सरकारी जागेवर शांततेत वास्तव्य केले आहे. परंतु यावरून स्थानिक व्यक्तींच्या दरम्यान वाद निर्माण झाला आणि लोकांना घेऊन मोरे कुटुंबावर आक्रमण केले. गुन्ह्याचा तपशील सांगताना कांताबाई बर्डे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी "तुम्ही आमच्या शेजारच्या सरकारी जागेत राहू नका" अशी धमकी देत मोरे कुटुंबाच्या सदस्यांना हल्ला केला. या भयंकर हल्ल्यात मोरे कुटुंबातील महिलांना देखील अत्याचाराचा सामना करावा लागला. हल्लेखोरांनी शिवीगाळ करत, काठीने आणि लाथाबुक्यांनी मारहाण केली, तसेच "आमच्या नादी लागल्यास जीवे मारून टाकू" अशी धमकी दिली. मोरे कुटुंबाने संबंधित व्यक्तींविरुद्ध तक्रार दाखल केली असून आरोपींविरुद्ध कडक कारवाईची मागणी केली जात आहे.
राहतो आईवडिलापासून इथंच राहतो आम्ही. ही सरकारी जागा आहे, ते म्हणतात आमच्या ज्या वावरात आहे त्यांनी इथं खरेदी कर केलेली जमीन आहे, ही सरकारी, या सरकारी जागेवर मी राहतोय, पण या जागेवर राहतो राहू नको असं म्हणतात आणि आम्हाला जीव मारण्याची धमकी देते. आणि रात्री येऊन काल सात साडेसातच्या दरम्यान त्यांनी मी मुलांना शाळेतून आणायला गेलतो कामावून आल्यावर, आणि त्यांनी मंडळीला इथं बेदाम मारहाण केली, तिच्या अंगावर वळबीळ उठलेले. आम्ही काल पोलीस स्टेशनला गेलतो, कंप्लीट केलेली आहे. आता पाहू पुढं पोलीस काय कारवाई करतात ते. ज्ञानेश्वर, त्याची आई, त्याचा भाऊ, त्याचे भाषे भाशी हांडलिमगावचे आणि त्याची बहीण आणि त्याचा मेवणा, त्याचा साडू भाऊ, त्याचा सासरा, एवढे जण मारहाणीला होते.
त्या शा शेगाळ्या करीत होत्या, मी सरपण तोडीत होते. ते सारेच सारे आले आणि मला हाणायला लागले, काठीने हाणमार केली. हे पायाला हे पायाला लागलं, इकडून इकडून लागले, कमरेत लागलंय, इथं लाथाबुक्क्यांनी हाणमार केली त्यांनी.